नमस्कार, आपण पाहत आहात एबी न्यूज मराठी. विक्रमगड विधानसभेचा जर विचार केला तर अजूनही मतमोजणी चालू आहे, पण एकंदरीत आपण जर निकालाची वाट पाहत आहोत तर निकालामध्ये महायुतीचे उमेदवार हरिश्चंद्र भोये सर हे निवडून येण्याची शक्यता आहे. त्या संदर्भात या आपल्या पालघर जिल्ह्यातील लाडके खासदार आदरणीय हेमंतजी सवरासाहेब आपल्या समवेत आहेत. आपण त्यांना विचारू, आपले उमेदवार निवडून येत आहेत अशी आशा आहे, आपल्याला काय वाटतं साहेब?
आमचा उमेदवार एक हजार एक टक्के निवडून येतोय आणि ही विक्रमगड विधानसभेमध्ये हरिश्चंद्र यांना अधिकृत उमेदवारी मिळाल्यानंतर महायुतीतल्या सर्व कार्यकर्त्यांनी, सर्व नेत्यांनी अतिशय जोमाने, ईर्ष्येने असा प्रचार केला आणि त्याचं फळ आम्हाला मिळतंय. मागच्या पाच वर्षात जो आपला आपली विधानसभा ही पिछाडीवर गेली होती ती पुन्हा एकदा विकासाच्या मार्गावर येणार अशी आम्हाला खात्री आहे. आणि माननीय हरिश्चंद्र भोये सरांची जवळजवळ पंचवीस फेरी अखेर विजयी घोडदौड सुरू झालेले आहे आणि त्यांचा विजय एक हजार एक टक्के निश्चित आहे. ह्याचं श्रेय सर्वच जे कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्यांना मी देतो आणि त्याच्यामुळे जी त्यांनी जी मेहनत केलेली आहे त्याच्यामुळे प्रचंड जे आघाडी जी आहे जी लोकसभेला तेहतीस हजाराने जो लीड मिळाला होता तेवढीच तेवढाच लीड विधानसभेमध्ये आता आता मिळतोय आणि त्याच्यामुळे आमचा विजय हा निश्चित आहे.
एकंदरीत पालघर जिल्ह्यामधील लोकसभेमधून आपण निवडून आलात, आपण हे विक्रमगड विधानसभेमध्येच आहात. मूळतः जिल्ह्यामधून आपण खासदार आहात आणि आपल्या विधानसभेमध्ये आज आमदारही आपलेच होतात, तर आपल्या भागातील अडचणीमध्ये ज्या ज्या अडचणी आहेत त्याच्यामध्ये प्रगती होईल का?
शंभर टक्के प्रगती होणार आहे, कारण आता मी सुद्धा ग्रामीण भागातला आहे, माननीय हरिश्चंद्र भोये भोये सर सुद्धा ग्रामीण भागातले आहेत आणि असं असून सुद्धा मागच्या काही वर्षामध्ये जो काही विकास रखडला होता ते विकास आता निश्चित होणार आहे. माननीय भोये सर राज्य सरकारच्या माध्यमातून आणि मी स्वतः केंद्र सरकारच्या माध्यमातून चांगला निधी, प्रचंड निधी हा आणू शकतो आणि आपल्या भागाचा विकास करू शकतो असं मला प्रचंड असा विश्वास वाटतोय आणि त्याच्यामुळे येणाऱ्या काही वर्षामध्येच आपल्याला विकास दिसून दिसेल असं मी निश्चित मला सांगू शकतो.
आपल्या भागामध्ये रेल्वे येण्यासाठी आपले फार मोठे प्रयत्न आहेत. रेल्वे नक्की कधी येईल याची शाश्वती आपण द्याल?
माननीय कैलासवासी चिंतामणजी वनगा साहेब यांचं स्वप्न होतं, ते सातत्याने त्याचा पाठपुरावा करत होते डहाणू नाशिक रेल्वेबद्दल. मागच्या अधिवेशनामध्ये मी निवडून आल्यानंतर त्याचा पुनर्सर्वेक्षण करावं असा आग्रह धरला. माननीय रेल्वे मंत्र्यांनी तो आग्रह मान्य केला आणि लागलीच सर्वेक्षणासाठी निधी मंजूर केलेला आहे. डहाणू नाशिक रेल्वे ह्या सर्वेक्षणाचा मार्ग मोकळा झालेला आहे, म्हणजे सर्वेक्षण होणार आहे. माझा अजूनही येत्या येणाऱ्या अधिवेशनामध्ये आग्रह असा राहणार आहे की डहाणू नाशिक रेल्वे ही आदिवासी तालुक्यांना जोडली जावी, ती जोडत जोडत जावी आणि आदिवासी भागाचा विकास करत जावी, ह्या दृष्टिकोनातून मी त्यांना भेटणार आहे आणि निश्चितच मी त्यांना आग्रह धरीन आणि ते आग्रह मान्य करतील असं मला आशा आशा वाटते.
या निवडणुकीमध्ये लाडक्या बहिणीने आपल्याला मदत केली.
एक हजार एक टक्के लाडक्या बहिणीची साथ ही आम्हाला मिळालेली आहे आणि त्याचा परिणाम आपण बघतोय की पालघर जिल्ह्यामध्ये पूर्ण सहा मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार लीडवर आहेत आणि महायुती सरकार हे महाराष्ट्रामध्ये येत आहे आणि त्याच्यामुळे लाडक्या बहिणींनी चांगला साथ दिलेले आहे. येणाऱ्या काळामध्ये महायुती सरकार सुद्धा लाडक्या बहिणींना साथ देणार.
दोन हजार एकोणीस मध्ये आपण स्वतः आमदारकीकरता उभे होता, परंतु काही कारणास्तव आपल्याला अपयश आलं. पण आपण खचून न जाता त्याच्या पलीकडे भव्य अशी भरारी घेऊन आपण खासदार झाले आणि त्या संदर्भात खासदार होऊनही आपला या ठिकाणी आमदार होते, तर आपले प्रयत्न कशा पद्धतीचे होते त्यावेळेस?
दोन हजार एकोणीसमध्ये निवडणुकीला उभं उभं राहिल्यानंतर पराभव झाला असला तरी सुद्धा अपयश ही यशाची पहिली पायरी असते हे मानून मी पूर्ण तळागाळामधल्या सर्व कार्यकर्त्यांसोबत काम केलं, संवाद साधला, प्रवास केला आणि सर्व कार्यकर्ते जोडले, संघटन वाढलं आणि याचा परिणाम आपण बघतो की लोकसभेमध्ये तेहतीस हजाराचा लीड मिळालेला आहे आणि विधानसभेमध्ये मध्ये सुद्धा तेवढाच लीड टिकवण्यात आमचे कार्यकर्ते यशस्वी झालेले आहेत. त्याच्यामुळे हे जे यश आहे हे कार्यकर्त्यांचे यश आहे, सर्व त्यांचं यश आहे.
आपल्या भागातल्या मतदारांना काय संदेश द्याल?
आपल्या भागातल्या मतदारांना एवढाच संदेश देईन की येणाऱ्या काळामध्ये माननीय harichandrbhoye सर आणि मी स्वतः खासदार म्हणून आणि ते आमदार म्हणून आपल्या भागाचा विकास करण्यासाठी कटिबद्ध आहोत निश्चित.
धन्यवाद.
अभिनंदन.
हा भाऊ.